नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
रस्त्याच्या वादातून दोन गटात हाणामारी, पाच जणांवर गुन्हे दाखल. दौंड तालुक्यातील गाडेवाडी गावात रस्त्याच्या वादातून दोन गटांमध्ये शिवीगाळ, दमदाटी करीत लाथाबुक्क्यांनी व धारदार वस्तूने हाणामारीची घटना घडली. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी देण्यात आल्या असून दोन्ही गटातील पाच जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहिल्या घटनेत जालिंदर आत्माराम लगड वय पस्तीस, व्यवसाय शेती, राहणार गाडेवाडी, तालुका दौंड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बापू नामदेव महाडिक, दत्ता नामदेव महाडिक व सूरज बापू महाडिक सर्व राहणार गाडेवाडी, तालुका दौंड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दत्तात्रय नामदेव महाडिक वय छत्तीस वर्ष, धंदा शेती, राहणार गाडेवाडी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जालिंदर आत्माराम लगड व त्यांचा मेहुणा पूर्ण पत्ता माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दौंड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या घटनेत फिर्यादी जालिंदर लगड हे गुरुवारी नऊ रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास गाडेवाडी गावच्या हद्दीत खडकवासला कॅनॉलवर त्यांच्या घराजवळ येणाऱ्या रस्त्यावरील आरोपी बापू महाडिक, दत्ता महाडिक व सूरज महाडिक यांनी बंद करून तू मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता देत नाहीस ना, तुला पण आता आम्ही या रस्त्यावरून जाऊ देणार नाही असं म्हणून तिघांनीही केबलने पाठीवर, दंडावर व कपाळावर मारहाण करून दुखापत करून शिवीगाळ करून दमदाटी केल्याची तक्रार दौंड पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस हवालदार चव्हाण करीत आहेत. दुसऱ्या घटनेत फिर्यादी दत्तात्रय महाडिक शुक्रवार सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास गादेवाडी येथील शेतात टोमॅटोची ड्रीप काढत होते. यावेळी एक अनोळखी चारचाकी गाडी शेताजवळ येऊन थांबली. त्यामधून जालिंदर लगड, त्याचा मेहुणा या गाडीतून उतरून जवळ आला. यावेळी चारचाकी गाडीत आणखीन दोन अनोळखी इसम होते. लगड यांचा मेहुणा याने काल तू माझ्या दाजीला का मारले असे म्हणून त्याने त्याच्या हातातील कोयत्याने धारदार वस्तूने डाव्या हाताच्या दंडावर मारले व किरकोळ जखमी केलं. तर जालिंदर लगड यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दत्तात्रय महाडिक यांनी आरडाओरडा केल्याने दत्तात्रय महाडिक यांनी आरडाओरडा केल्याने त्याचा मोठा भाऊ बापू महाडिक शेतात असल्याने तो पळत आला. त्यास पाहून जालिंदर लगड हा शेतातून पळून गेला. दरम्यान त्यांचा मेहुणा याने तू परत बाहेर भेट, तुला जीवे मारून टाकतो अशी धमकी देऊन गाडीत बसून तेथून पळून गेला. दौंड पोलीस ठाण्यात तक्रार देण्याकरिता महाडिक आले असता प्राथमिक उपचारासाठी त्यांना ठाणे अंमलदार यांनी उपजिल्हा रुग्णालय दौंड येथे मेडिकल यादी देऊन पाठवलं. उपचार घेऊन सदर भांडणाची तक्रार दौंड पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार जालिंदर लगड व त्यांचा मेहुणा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सहाय्यक फौजदार संतोष शिंदे करीत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.